पाहू शकता बडाव बैलाची सुंदर पांढरी शुभ्र मोठ्या मापाची जोड आहे. मालक तुमची आहे का जोड? विकली आहे का विकली? पाहू शकता मोठ्या मापाची ताकदीची जोड आहेत आणि खूप चांगली सांभाळलेली निरोगी जोड आहे. तीन लाख रुपये जोडी.
जोडी.
पाहू शकता ह्याच्यात पण कमी जास्त होतील. जोड खूप मोठी ताकदीची निरोगी पांढरी शुभ्र आहे. शेती कामाला चालते सर्व? शेती कामाला चालते सर्व?
कळत नाही.
खेती को चलता है?
कितने को चलता है?
काम को?
काम को चलता है,
हाँ, सब काम चलता है.
सबका काम चलता है.
नाम नाम बताओ, नाम पता.
नाम संतोष कोटले.
संतोष कोटले.
हाँ, उकले,
यावरू उकले, तालुका बागेवाडी, जिल्हा Bijapur.
बागेवाड़ी, Bijapur.
Mobile number
Mobile number ये लो ना तुम्हारा
ದಮ್ ನಂದೇ ಹೇಳಿ ನನ್ನ ಬಲ್ಲಿ ಅದು.
बोलता है तो.
पाहू शकता अशा प्रकारचे निरोगी जोडी भेटते तुम्हाला. फक्त यावं लागतंय लांब. खूप दम धरून चार बैलाचं काम दोन बैल करणारे अशी जोडी आहे आणि पांढरी शुभ्र आहे, सुंदर आहे, निरोगी आहे. पाहू शकता. पाहू शकता मालकाचा मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव एक्क्याण्णव एकोणीस अठ्ठेचाळीस चौसष्ट. पंच्याण्णव एक्क्याण्णव एकोणीस अठ्ठेचाळीस चौसष्ट. ज्यांना कोणाला हवे असेल जोड त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद. पाहू शकता कसं रुबाबदार वासरू आहे, खोंड आहे, कसं लांबलचक सुंदर. मालक वय काय याचं? वय
पाच महिने.
किंमत
ಒಂದು ಲಕ್ಷ ಇಪ್ಪತ್ತು.
एक लाख वीस हजार.
एक लाख वीस हजार. वडील ह्याचा कुठला?
ಆರು ತಿಂಗಳು.
आप्पा
तिकुंडी वंशावळी.
तिकोंडे वंशावळ.
ಹೆಗ್ಡ್ಯಾಳ ಹೆಗ್ಡ್ಯಾಳ
कोणाचं आहे?
ಹೆಗ್ಡ್ಯಾಳ ಬಿಜಾಪುರ ತಾಲೂಕು ಹೆಗ್ಡ್ಯಾಳ ಹೆಗ್ಡ್ಯಾಳ.
हेगड्या
ವಂಶಾವಳಿ ಯಾವ್ದು ಕೇಳತ್ತೆ?
ತಿಕ್ಕೊಂಡಿ ರಾಜ.
वंशावळ.
ಹ್ಞೂ.
ये सर,
ಹೆಸರು ಪೂರ ಹೆಸರು
हे सर
ಭೀಮರಾಜ್ ಶಿವಪ್ಪ ಟಕ್ಕಳಿಕೆ.
हां,
ಭೀಮರಾಜ್ ಶಿವಪ್ಪ ಟಕ್ಕಳಿಕೆ.
भीमराय शवाप्पा टकळकी. यावरून हेगड्या, हळी हळी,
ಹೆಗ್ಡೆ. ಹ್ಞೂ, ಹಳ್ಳಿ. ತಾಲೂಕು ಜಿಲ್ಲಾ ಬಿಜಾಪುರ.
तालुका जिल्हा Bijapur. Mobile number
Mobile number eight one
eight one
five six
five six
five seven zero
five zero
eight six eight one ಏ ಇದು ಮಾಡಿ ಪನಿ.
eight six.
Eight one five zero ಪೂರ ಪೂರ.
फिर से बोलो, फिर से बोलो. Eight one five zero eight one seven six eight six.
Five zero eight one seven six eight six. ಹಿಂಗೆ ಹೇಳ್ಬೇಕು ಬನ್ನಿ ಹುಡುಗರು ಒಂದು ಏಳು ಒಂದು ಎರಡು ಹತ್ತು ಅನ್ನೋದು.
पाहू शकता, कमी जास्त होतील. सुंदर मोठ्या मापाचा लांबलचक खोंड आहे. धन्यवाद. मला पाहू शकता त्याची आई आहे ही. हा खोंड आहे लांबलचक आणि त्याची आई आहे. पाहू शकता गाईचं माप केवढं आहे, मग बैल केवढा होईल हे विचार करा. गाई डोक्याला लहान, चेहऱ्याला नाजूक सुंदर लांबलचक, शिंगाला गोल, मानाला लांब, पाठीचा कणा किती लांब आहे, चौक किती रुंद आहे पहा आणि गाईचं माप किती मोठं आहे. याच्यावरून लक्षात घ्या की खोंड किती मोठा होईल. पाहू शकता सुंदर खिल्लार आहे, पांढरी शुभ्र आहे, मोठं माप आहे. मालक दात किती आहे?
दुशी.
दुशे. वय
वय अडीच वर्ष.
अडीच वर्ष.
हा.
कुठल्या वळूची पैदास आहे?
त्या राजू उंडोडी.
राजू कुंडवडी, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव.
उंडोडी. अथणी, जिल्हा बेळगाव.
त्यांच्या वळूची पैदास आहे.
होय.
भरवली का अजून नाही?
बरोली.
कुठल्या वळूकडून भरवली?
सांग चंतू पाटील.
संक चंदू पाटील यांच्या कोणत्या शिंगमोडक्या का दुसऱ्या वळूकडून?
चंदू पाटील.
शिंगमोडक्या सोन्या वळूकडून भरवली. पाहू शकता मडेसना काम्याचा मुलगा आहे तो, त्या वळूकडून भरवलेले.
नाही की.
किती महिन्याची गाभ आहे आता?
आता तीन महिने.
तीन महिन्याची गाभ आहे.
होय.
चेक केली?
चेक केली की.
काय किंमत सांगताय?
त्याला अडीच लाख सांगतोय.
अडीच लाख सांगताय. पाहू शकता गळवण कमी, चेहरा नाजूक सुंदर देखना, एकदम आखीव रेखीव, तोंड लांब, शिंग गोल बारीक आणि अशा प्रकारे सुंदर गाय आहे.
नाव, मोबाईल नंबर सांगा की.
सांगतो की.
सांगा.
लक्ष्मण निंगप्पा उंडोडी.
लक्ष्मण लिंगप्पा उंडोडे, गाव तेलसंग, तालुका अथणी, जिल्हा Belgaum.
होय. तेलसंग, अथणी, जिल्हा Belgaum.
Mobile number
Mobile number eight seven double two
eight seven double two double three
double three triple nine zero
triple nine zero.
zero.
पाहू शकता, मालक सांगतायत, परंतु व्यवहारात कमी जास्त होतील. इकडे भाषेचा प्रॉब्लेम असल्यामुळे लोक काय करतात, पंधरा पैशाला दिली, पस्तीस पैशाला दिली, वीस पैशाला दिली अशा प्रकारची बोलतात, परंतु त्यांना हजार म्हणायचं असते. परंतु ते मराठीचा आणि कन्नडचा प्रॉब्लेम असल्यामुळे त्यांच्या तोंडातून असं जातं. पाहू शकता, सुंदर खिल्लार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. धिप्पाड बैल आहे, पाहू शकता, मोठा ताकदीचा बैल आहे, सुंदर जोड आहे. मोठ्या मा- मालक तुमचे आहे? मोठ्या मापाची धिप्पाड ताकदीची जोड आहे, पाहू शकता. हा किती दाते आहे अलीकडचा?
संपला.
संपलाय. आणि तो पलीकडचा
साधा दिले.
साय दाते आहे. चालू आहे आता?
चालू साधा दिले.
चालू आहे का खच्ची केलाय? खच्ची केलाय. बडाव आहे का?
कन्नडाले कन्नडा कन्नडाले चालेल.
हा चालू आहे, पाहू शकता. ब्रीडिंगसाठी पण चालू शकतो. मोठं माप आहे, सुंदर मोठ्या मापाचा ताकदीचा बैल आहे. चौकाला रुंद आहेत.
कबूरले, चिकोडी तालुक, बेळगाव जिल्हा, कबूरले.
आणि नाव सांगा.
सहदेव गुरप्पा चिमट, साकिन कबूर, तालुक चिकोडी, जिल्हा बेळगाव.
तालुका चिकोडी.
तालुक तालुका चिकोडी, जिल्हा Belgaum.
Mobile number?
Double nine zero double one three nine seven six four.
हां हां. किती किंमत सांगताय जोडीची?
जोडीचे एकाशाले दिले एक लाख तीस हजार दिले दिले.
हा दिला एक लाख तीस हजाराला दिला. हां, पाहू शकता मोठे.
किंमत सले दोन लाखले, दोन लाख किंमतले.
ह्याचे दोन लाख सांगताय. हां हां हां
व्यापारी नाही चलते आहे तो व्यापार आगेल व्यापार.
हां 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 पाहू शकता, दोन लाख किंमत सांगतायत. चालू आहे, मोठ्या मापाचा ताकदीचा बैल आहे आणि हा विकलाय, शेतकऱ्याचे आहेत, पाहू शकता. अशा प्रकारचे मोठ्या मापाचे ताकदीचे बैल तुम्हाला मिळून जातात. तर आवर्जून विजापूर यात्रेला भेट देत चला. अशा प्रकारच्या दुधाच्या गाई भेटतात. दिवसाला सकाळी दीड दोन, संध्याकाळी दीड दोन देणाऱ्या कालवड आहे, पाहू शकता. कोणाची कालवड आहे?
इकडे चेहऱ्याला खूप देखणे, सुंदर, नाजूक. आता मी बघितलं बरेचसे दौंड काष्टी बाजार, सांगोला बाजार, चेहऱ्याला आखूड आणि डोक्याला मोठे आणि गोलमटोल जरा गाई येतात, परंतु इकडे मान लांब, शिंगाला बारीक गोल, चेहऱ्याला डोक्याला लहान, तोंड लांब, सुंदर असे येतात. पाहू शकता किती मजबूत वळू आहे. माणदेशी खिल्लारसारखा जास्त उंच नाही, लांब नाही, चौकोनी बैल आहे. चौकाला रुंद आहे, घोड्यासारखा चौक आहे आणि मजबूत शरीरयष्टीच आहे. वळू तुमचा आहे का? गाय भरवायसाठी आहे? गाय भरवायसाठी आहे की शेती? विकाय आणला का प्रदर्शनला? प्रदर्शनला कशासाठी वापरता? शेती कामाला, गाय भरवायला? गाय भरवायला. कुठल्या वंशावळीत नाही?
हे
खिल्लारा आहे, परंतु कुठल्या लाईनमधनं काय, कुठला ह्याचं वडील वगैरे काय माहीत आहे? कोणाकडून घेतला होता काय माहिती?
ಇದು ಇದು
ककमारी कोणाकडून घेतला होता?
ककमरी अपने तालुका ककमरी.
कोणाकडून घेतला होता पण?
हे रामपूरचं तिकोटा रामपूर.
तिकोटा रामपूर येथून घेतला होता. किती दाते आहे आता?
चार.
चार दाते. किती गाय भरवल्या आतापर्यंत?
आता एक कಡೆ नव.
नव्वद गाय भरवल्या. नाव पत्ता सांगता? हां.
चंद्रशेखर भीमप्पा ಹೊನ್ವಾಳ್, ಸಾಕಿನ ಕಕಮರಿ, ತಾಲೂಕ್ ಅಥಣಿ, ಜಿಲ್ಲಾ Belgaum.
होनवाड, साकिन ककमरी, तालुका तालुका अथणी, जिल्हा Belgaum. Mobile number
Mobile number nine three eight double zero six nine six five six.
nine three eight double zero six nine six five six. गाय भरवाय किती घेताय?
पंधरा हजार पंधराशे.
पंधराशे घेताय.
हां.
ओके, धन्यवाद. पाहू शकता गाय भरवाय पंधराशे रुपये घेताय तिकडे. पाहू शकता कशा प्रकारचे मजबूत बैल आहेत, सुंदर आहेत, चौकाला रुंद आहेत आणि वेलवेटसारखी त्वचा आहे सगळ्याच जनावरांची, त्याच्यामुळे बऱ्यापैकी ह्याच्यामध्ये प्रॉब्लेम येत नाहीत शक्यतो. पाहू शकता पाहू शकता कालवड आहे, सुंदर कालवड आहे. मला तुमची कालवड आहे. वय काय झालं इथं?
अडीच वर्षाची, अजून गाब नाही.
नाही.
काय किंमत सांगताय?
ऐंशी लाख ऐंशी हजार.
ऐंशी हजार. कुठल्या वळूची पैदास आहे काय?
ती तिकुंडीचा.
ती कोंडीच्या. कुणाच्या वळूची पैदास आहे
ते एवढं काय नाव आहे.
माहीत नाही. घेतली, मोठीच घेतली. तुमचं नाव पत्ता सांगा.
किशन राठोड, किशन राठोड.
किशन राठोड, गाव
तर्वी तांडा, हे विजापूर.
तोरवी तांडा, इथेच बाजार भरला इथेच, तालुका जिल्हा Vijapur. Mobile number double nine six four one eight one double six eight.
Double nine six four one eight one double six eight.
Okay.
यूट्यूबवर ना.
हां मामा, तुमचे आहे का हा बैल? विकला? कितीला दिला? एक लाख वीस हजाराला दिला. किती दाते? दात संपलेला आहे. पाहू शकता, बडाव बैल आहे मोठ्या मापाच्या ताकदीचा. कालवड आहे, पाहू शकता. मग कालवड तुमची का? पाहू शकता, गाय आणि कालवड आहे. पांढरी शुभ्र कालवड आहे. मालक जवळ नाही आहे. वेळ गेला तरी चालेल, पण संपूर्ण गाई आणि खोंड दाखवून. गाब आहे. किती वेळ त्याला गाब आहे आता? साडेआठ महिन्याची गाब आहे. पहिलं दुसरं? पहिल्यालाच. कुठला वळू भरला? कोणाचा? जुमनाचा. कोणाचा? नाही नाही, मालक नाव, वळू मालक नाव. आठ महिन्याची गाब आहे. किती किंमत सांगताय? नव्वद हजार. नाव पत्ता सांगता? सांगा की नाव सांगा.
नाव गुलाब सिंग
गुलाब सिंग
राजपूत, ओगापूर, बिजापूर पड्याल ओगापूर, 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 Bijapur.
राजपूत, गोगापूर, ओगापूर, तालुका जिल्हा Vijapur. Mobile number
Nine seven four one four five three one seven two.
nine seven four one four five three one seven two.
कमी जास्त होतील व्यवहार.
होईल, होतं होतं.
पाहू शकता गाईचं उभं राहणं घोड्यासारखं आहे आणि रेसला पैदाशीसाठी चालणारी खान आहे. तिच्या चेहऱ्यावरून लक्षात येते की हिची पैदास रेसला चालू शकते, कारण की शर्यत क्षेत्राचा आता जो दोन तीन पांढरे खिल्लार पळत आहेत, सर्जा किंवा दुसरा, त्यांचे चेहरे असेच आहेत. पाहू शकता सुंदर खिल्लार आहे. कासत हात घालून देते, घाला बर. किती दाते ही जोड? साय दाते, जुनी साय दाते. काय किंमत सांगता याची?
यांचे दोन्ही मिळून एक दहा सांगतोय.
एक दहा सांगताय, कमी जास्त होतील.
कमी जास्त होतोय.
पाहू शकता दिलेल्या नाव पत्त्यावर कॉन्टॅक्ट करा मालकांशी. अशा प्रकारचे आहेत. सलगर लाईन प्रमाणे कलर आहे, टाकूळ आहे. धन्यवाद. किती वय आहे? वर्षाचे. आणि ह्याचं किंमत काय सांगता?
सोळा हजार सांगतोय,
सोळा हजार सांगताय, कमी जास्त होतील. आणि त्याचे
याचे दहा हजार सांगतोय,
दहा हजार सांगताय. आणि त्या गिरचं पंधरा हजार.
त्याचे पंधरा हजार, त्याचे कमी जास्त.
दिलेल्या नाव पत्त्यावर मालकांशी संपर्क साधा. जनावर बाजारमध्ये आहेत, ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क करा. धन्यवाद मालक. पाहू शकता अशा प्रकारच्या दुधाच्या गायी भेटतात आपल्याकडे. गाय व्यायला झालेले आहे, पाहू शकता सुंदर देखणी गाय आहे, मध्यम उंचीची. अशा दुधारू गायी पण इथं भेटतात. अशा प्रकारचे सुद्धा भेटतात, बघ पाहू शकता. हे लातूर नांदेड भागात भेटणारी जात आहे, परंतु विजापूरला लागून बाउंड्री असल्यामुळे इकडं पण येतात. पाहू शकता अशा प्रकारचे बैल भेटतात. एक लाखाला बडाव बैलाची जोड दिली म्हणतायत. किती जाते? साय जाते. शेती कामाला सगळे चालतात. नाव काय?
तारासिंग जाधव, मकळापूर, विजापूर.
गाव? तालुका? विजापूर. कुठे दिली आता? हा
आता ते व्यापारी दिलं.
व्यापारी वर्गाला दिले. कुठल्या व्यापाऱ्यांनी घेतली?
कुणाची ओळख आहे ते माहिती नाही.
ओळखीचे नाहीत का? पाहू शकता जोड दिलेले आहे.
हम्म पाहू शकता किती मोठ्या मापाचं बैल आहे. जबरदस्त काल ट्रक मधून उतरलेले जोडे आहेत. खूप उंच ताकदीचा बैल आहे, पाहू शकता. मामा घेतला की विकाय आणला? किती जाते?
होय, सहा जाती आहे.
साय जाते. किती, एकच आहे का दोन आहे?
दोन आहे ती.
ती एक आहे. हा किती जाते? साय जाते. वासरू कोणत्या लाईनचा आहे? वय काय व्हायचं वासराचं?
अकरा महिना आहे.
अठरा महिने. काय सांगताय वासराचे?
बकरे आहे.
पाहू शकता किती सुंदर खोंड आहे अखेर. कुठल्या वळूची पायदाशी?
तेलसंग.
तेलसंग. तेलसंग कोणाचा वळू?
प्रकाश मोरे.
प्रकाश मोरे तेलसंग यांच्या वळूची पैदास. कोणत्या वळूची पैदास? पण मोठ्या वळूची पांढरी शुभ्र होतात. हा दुसरा कोसा वळू आहे त्याची. पाहू शकता तिकोंडी राजा लाईनचा जो तेलसंग प्रकाश मोरे यांच्याकडे आहे त्याची पैदास आहे. पाहू शकता आखीव रेखीव देखणे सुंदर पैदास आहे. पाहू शकता खूप जिथल्या तिथले ठेवण चेहरे पट्टीला. काय सांगताय याचं आता?
त्याचा एक लाख ऐंशी हजार सांगतोय बघा.
एक लाख ऐंशी हजार सांगताय, कमी जास्त होतील.
होय, जरा कमी होईल की मागताना आता.
हम्म तुमचं नाव सांगा.
रामजी भीमराव जाधव, काजीबेळगी,
गाव, तालुका,
जमखंडी, जिल्हा बागलकोट.
जिल्हा Bagalkot. Mobile number
Mobile number double nine eight six five seven nine three five seven.
double nine eight six five seven nine three five seven.
ही जोडी
आणि हे जोडी किती सांगताय?
जोडी तीन लाख ऐंशी.
तीन लाख ऐंशी हजार, कमी जास्त होतील.
होय, जरा होईल.
पाहू शकता पांढरी शुभ्र जोड आहे. सुंदर शेतीच्या कामात ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकाशी संपर्क साधा.